आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. राहता तालुक्यातील एकरुखे येथील रहिवासी विजय सातव यांची कन्या कुमारी ललिता विजय सातव हिची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेणाऱ्या परीक्षेत PSI पदी निवड झाली आहे. ललिताचे वडील विजय सातव हे एक शेतकरी असून ते एका पतसंस्थेमध्ये क्लार्क या पदावर काम करतात. मुलांना शिकवण्याची जिद्द मनात घेऊन त्यांनी स्वतःच्या पोटाला चिमटा घेत तिचं संपूर्ण शिक्षण पूर्ण केलं. या वडिलांच्या संघर्षामुळे कुमारी ललिता ही PSI परीक्षा उत्तीर्ण झाली आहे. सातव कुटुंबातील सेवानिवृत्त कृषी मंडल अधिकारी अनिल सातव यांची ती पुतणी आहे. कुमारी ललिता हिच्या या विजयानं एकरुखे गावातील नागरिकांना तसेच नातेवाईक व परिवारातील सदस्यांना मोठा आनंद झाला.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहता तालुक्यातील एकरुखे या छोट्याशा गावात, ज्या गावात एका तरुणीनं आपलं कुटुंबाचं, आपल्या आईवडिलांचं आणि संपूर्ण सातव कुटुंबाचं नाव मोठं केलं आहे. अशी ही ललिता सातव नावाची तरुणी आत्ताच झालेल्या MPSCच्या माध्यमातून झालेल्या परीक्षेत ती PSI पदी निवड झाली आणि संपूर्ण गावानं त्याचं कौतुक केलं. ती गावातली एकमेव तरुणी आहे जिनी PSI पदी तिची निवड झाली. तिचं कौतुक सोहळा या ठिकाणी संपूर्ण राहता तालुक्यात होत आहे. चला तिच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत. चला गप्पा मारूया तिच्याशी.
सर, मी माझं जन्मगाव तर हेच आहे, मूळ गाव माझं एकरुखे आहे आणि मी माझं प्राथमिक शिक्षण मी जिल्हा परिषद शाळा एकरुखे येथेच घेतलं आणि 10वीपर्यंतचं शिक्षण प्रवरा माध्यमिक विद्यालय एकरुखे आणि पदवीचं माझं शिक्षण मी CD Jain college of commerce Shrirampur येथून पूर्ण केलं आहे. आणि मी ना 2018ला पास आऊट आहे ग्रॅज्युएशन. नंतर मी MPSCची तयारी करण्यासाठी मी पुण्यात गेले आणि 2020ला मी PSIचा इंटरव्ह्यू पण दिला होता, पण त्यामध्ये माझं फायनल लिस्टला नाव नाही आलं. आणि आता ही माझी मी जी पास झाले ती 2022ची बॅच आहे. मी 2022ला PSI clear केलं सर. सर, मला खूप छान वाटलं सर. माझ्या गावासाठी मी अभिमान म्हणून एक अभिमानाची गोष्ट म्हणून केली आणि माझ्यामुळे एक मुलींना प्रेरणा पण मिळाली. माझ्या गावातली पहिली PSI मी आहे सर. त्याच्यामुळे माझ्या पूर्ण गावाला एक आनंद झाला आणि माझ्या घरच्यांना पण खूप आनंद झाला. सर, मी माझ्या यशाचं क्रेडिट तर मी माझ्या आईवडिलांनाच देते आणि त्यांनी माझ्यासाठी खूप मोठे सहकार्य केलं सर. त्यांनी माझ्यासाठी म्हणजे खूप सॅक्रिफाईस केलं सर. म्हणजे खूप लोकांना तोंड देण्याचं त्यांनी काम केलं. माझ्यापर्यंत एक पण गोष्ट येऊ दिली नाही सर कोणती. सर, आम्ही कुटुंबात आम्ही 6 लोक आहे, म्हणजे आम्ही तिघी बहिणी, एक भाऊ आणि आई वडील सर. आम्ही आणि माझ्या वडिलांनी आम्ही तिघी बहिणींना सारखंच शिक्षण दिलं सर. म्हणजे कोणालाच कमी जास्त असं शिकवलं नाही. मीच मोठी घरातली आणि मीच घरातली पहिली हे झाले सर, शिकवलं खूप हे केलं सर. सर, प्रत्येकाने जिद्द, चिकाटी, महत्वाकांक्षा आणि प्रयत्न केले तर प्रत्येकजण यशाच्या शिखरावर पोहोचू शकतं. आणि यशाच्या शिखरावर पोहोचल्यानंतर आपण एकटेच तिथे असतो सर. आणि प्रत्येकाने प्रयत्न करायला पाहिजे. प्रत्येकात ऊर्जा असते सर, पण ती जागृत करण्याचं प्रत्येकाने म्हणजे मनात ठेवलं तर ती ऊर्जा जागृत करू शकते सर. आणि जिद्द, आतून जिद्द ठेवली तर आपण कोणतेही यश संपादन करू शकतो. सर, नवीन मुलांनी तर ज्यावेळेस नवीन मुलं म्हणजे चालू करतात MPSCचा स्टडी, तर त्यावेळेस त्यांनी पहिले म्हणजे रेफरन्स बुक वगैरे किंवा एखाद्या, आता मला जसं दिलीप घाटेकर सरांनी मार्गदर्शन केलं सर, मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे. एक ट्रॅक मिळाला पाहिजे सर व्यवस्थित, नाहीतर खूप वर्ष निघून जातात या फील्डमध्ये. माझे जे मार्गदर्शक होते सर, दिलीप घाटेकर सर होते, त्यांनी मला खूप छान मार्गदर्शन केलं. आणि त्यांनी मला जे पहिल्यापासून सांगितलं की ज्यावेळेस आपण रीडिंग वगैरे करतो, 1-2 वेळेस रीडिंग करायची, नंतर त्यांनी नोट्स काढायला सांगितलं. आणि नोट्स आयुष्यात खूप म्हणजे स्वतःचा सेल्फ स्टडी किंवा स्वतःच्या नोट्स त्या मला या MPSCच्या अभ्यासात खूप उपयोगी पडला सर. आणि सर, मुलींना प्रत्येक पालकाला माझा असा हे असेल, आव्हान असेल किंवा सांगणं असेल, सल्ला असेल की प्रत्येक मुलीला एक संधी द्या शिकायची, की लगेच लग्न वगैरे किंवा मी माझ्यावरून सांगते, आम्ही तिघी बहिणी असताना आम्हाला खूप जास्त माझ्या वडिलांना किंवा म्हणा आम्हाला म्हणा खूप जास्त टॉर्चर केलं गेलं की लग्न लग्न. आणि खेडेगावात ती मानसिकता असणं योग्यच आहे, कारण ते त्या वातावरणात वाढलेले. पण मला आत्ता सांगावंसं वाटतं की प्रत्येक पालकाने आपल्या मुलींना शिकवलंच पाहिजे सर, आणि त्यांना एक संधी दिलीच पाहिजे. त्यांच्यावर विश्वास ठेवा, ते नक्कीच तुम्हाला तुमचं नाव मोठं करेल सर. सर, माझे वडील शेतकरी आहे आणि ते स्वतः एका पतसंस्थेत काम करतात सर. त्यांनी आम्हाला माझ्यासाठी तर खूप काही केलं सर. म्हणजे मला पुण्याला 10 ते 12 हजार खर्च लागायचा सर, ते त्यांनी स्वतः पुरवला. मग आम्ही तिघी बहिणी बाहेर आहे सर. आमच्या तिघी बहिणींसाठी त्यांनी खूप सारे कष्ट केले सर. ते स्वतः घरात एक वेळेस खायचे नाही, पण आम्हाला पुरवायचे सर.
एक खूप अभिमानाची गोष्ट आहे आमच्या परिवारामध्ये, आमच्या कुटुंबामध्ये आणि आमच्या गावात माझी मुलगी PSI झाली. खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आपली बौद्धिकता आहे ना, बौद्धिकता आपण तपासली पाहिजे आपल्या मुलांमधली, का हा मुलगा भविष्यात शिक्षणाच्या बाबतीत कुठपर्यंत पोहोचल बा, हे प्रत्येक पालकाला ते समजतं, पण आपण त्या पद्धतीत त्याला दिशा दिली पाहिजे. फक्त एवढंच पालकांना प्रत्येकानं केलं पाहिजे. तर काय आलं, ती ग्रॅज्युएशन नंतर CD Jain कॉलेजला गेली, तिला आहे ना एक जनरल नॉलेजच्या पहिल्यापासून पुस्तकं वाचायची सवय होती आणि ती प्रत्येक क्षेत्रामध्ये आता भाषणाला ती जायची. CD Jain कॉलेजमधून ती अकोल्याला गेली. त्याच्यानंतर शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 12-12 तो डिसेंबरमध्ये त्यांचा वाढदिवस होता बारामतीला, तर ती तिथं गेली त्या वक्तृत्व स्पर्धेला, तिचा तिथं पहिला नंबर आला.
सुनेत्राताई पवार आणि पवार कुटुंबियांनी तिचा खूप मोठा सत्कार केला तिथं पवार साहेबांच्या वाढदिवसामध्ये. मग मला वाटलं ही आपले भविष्यात काहीतरी घडल. मग मी एक निर्णय घेतला, ती इथं अभ्यास करायचीच ना. म्हटलं बाई तू जाय पुण्याला. खूप खूप सर, खूप मनापासून खूप आनंद झालेला आहे माझा, कारण आपल्या कष्टाचं चीज केलं तिनं.
केलेलं आहे आमच्याबद्दल, म्हणजे पूर्ण लई हाल काढलेले तिनं. घरी आली का कामं पण करायची. जशी ती झाली तशी प्रगती वाढतच गेली आमची. हा, 2च एकर वावर होत, ती झाल्यावर मग आम्हाला 5-6 एकर आम्ही तिच्या याच्यावर घेतलं. नंतर एक एक वर्ष, 2-2 वर्ष मग नंतर घेतच चाललो. म्हणजे ती आमच्या भाग्य लक्ष्मीच आली. म्हणजे अजून आमच्या घरी असं म्हणजे आमच्या घरात एवढं असं हेच नाही होईल ना, त्याच्यामुळं सगळे पण असं आनंद सगळ्यांनाच झाला, गावात झाला, घरच्यांना पण खूप झाला.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.